सर्व महामानवांना अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेच्या आजच्या धम्मपीठावरती उपस्थित असलेले आजच्या सभेचे अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष पी जी वानखेडे साहेब, बाळासाहेब आंबेडकर, तसंच भंते राजाज्योती, आजच्या विचारमंचावरील सर्व फुले शाहू आंबेडकरवादी सहकारी आणि विचारमंचाला अर्थ प्राप्त करून देणारे सर्व समस्त बंधू भगिनींनो, आज आपण दरवेळेला चौदा ऑक्टोबरला जेव्हा बाबासाहेबांनी आपल्या स्वतः दीक्षा घेतली आणि लाखो लोकांना दीक्षा दिली, त्याची आठवण म्हणून आपण कायमच धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करत असतो. तो धम्मचक्र प्रवर्तन दिवशी दीक्षाभूमीवर होतो आणि अकोल्याला आपण गेली अनेक वर्ष सातत्याने तो अकोल्यामध्ये करतोय. माझ्या दृष्टीने धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि बाबासाहेबांनी लाखो अनुयायांसह दीक्षा घेणं हा काही केवळ एक धार्मिक घटना नाहीये, तर बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं अत्यंत महत्त्वाचं सामाजिक आणि राजकीय विधान आहे. आणि या विधानाद्वारे त्यांनी इथे विषमतेमध्ये गाडलेल्या माणुसकी, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारलेला, ज्या माणसांचा, ज्या समूहांचा आत्मविश्वास हरवून घेतलेला होता, अशा सगळ्या समूहांच्या वतीने इथल्या अन्यायकारी विषमतावादी व्यवस्थेला दिलेलं ते आव्हान होतं. इतके वर्ष आम्ही तुमचा अन्याय सहन केला, आता नाही, याच्या पुढे आम्ही तुमचा अन्याय सहन करणार नाही. ज्या व्यवस्थेने मध्ये तुम्ही आम्हाला घालून टाकलंय ती व्यवस्था आणि तो धर्मच आम्ही नाकारत आहोत आणि आम्ही आमच्या मुक्तीचा वेगळा मार्ग स्वीकारतोय हे दाखवणारे ते विधान होतं. आणि त्यांनी या भारताला प्रचंड मोठा सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक धक्का दिलाय हे आपल्याला माहिती आहे. मी हा धक्का दिलाय अशासाठी म्हणतेय कारण कुठलंही सरकार येवो, कोणत्याही सरकारला सगळ्यात भीती कोणाची असते तर इथली आंबेडकरी जनता, फुले शाहू बाबासाहेबांच्या मार्गावरती चालणारी जनता आपल्या विरुद्ध उठून उभी राहिली, खरंच त्यांनी बंड केलं तर काय ही धास्ती इथल्या प्रत्येक व्यवस्थेला असते. आणि म्हणूनच वेगवेगळ्या पद्धतीने आपलं आंदोलन चिरडण्याची, आपल्यामध्ये फूट पाडण्याची, आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीची आमिष दाखवण्याचं एक कारस्थान इथली व्यवस्था सातत्याने करत असते. कुठल्या व्यवस्थेला अन्याय, कुठल्या व्यवस्थेला आव्हान दिलं होतं? इथल्या अन्यायकारी व्यवस्थेला आव्हान दिलं होतं, इथल्या चातुर्वर्ण व्यवस्थेला आव्हान दिलं होतं, इथलं शिकण्याचा आणि विचार करण्याचाच अधिकार नाकारणाऱ्या इथल्या व्यवस्थेला आव्हान दिलं होतं. आणि त्या व्यवस्थेला आव्हान देत देत त्यांनी आपल्याला मुक्तिपंथ दाखवला होता.
फक्त आपल्या भीमस्तुतीमध्ये मुक्तपथ कोणता एवढं बोलून आपल्याला चालणार नाहीये, तर त्यांनी दिलेला मुक्तिपंथाचा मार्ग आपल्याला खऱ्या अर्थाने समजून घेतला पाहिजे, स्वीकारला पाहिजे, त्याचा डोळसपणाने विचार केला पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. हा मार्ग कुठला होता? हा मार्ग आपल्याला नेणार होता आपल्याला मानसिक गुलामगिरीतनं मुक्त करणाऱ्या मुक्त करण्याकडे. हा मार्ग आपल्याला नेणार होता इथली व्यवस्था मोडण्याकडे. हा मार्ग आपल्याला नेणार होता आपला आत्मसन्मान जागृत ठेवून सगळ्यांनी एकत्र येऊन सामूहिकरित्या इथल्या व्यवस्थेला आव्हान देण्यामध्ये. केवळ संघम नमामी म्हणून चालत नाही, तर संघम नमामीमध्ये इथे सामुदायिक जीवन जगण्याची, समाजाला बरोबर घेऊन जाण्याची जी काही शक्ती असते, जी काही ताकद असते, ती सामूहिकता जपण्याचा धडा आपण शिकणं याच्यामध्ये गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण वंचितांचा जेव्हा विचार करतो तेव्हा वंचितांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ह्या व्यवस्थेचे बळी जे आपल्यासारखे असंख्य बळी आहेत त्यांना आपल्याबरोबरच बरोबर घेत या मुक्तिपथाकडे जाण्याची वाटचाल करण्याची गरज असते. बाबासाहेबांचा सम्यक जीवनाचा मार्ग त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि बहुसंख्याकांनी तो मार्ग स्वीकारणं ह्याची गरज असते आणि तो खऱ्या अर्थाने सामाजिक, राजकीय, आर्थिक क्रांतीचा मार्ग आहे आणि आपण तो त्याच्यामध्ये स्वीकारला पाहिजे. खूपदा आपण बोलत असताना बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर आपण जात असताना त्या मार्गावरची जी महत्त्वाची आपली तत्व आहेत, प्रज्ञा, शील, करुणा, विवेक, समता, ही वाक्य आपण भाषणांमध्ये सातत्याने बोलत असतो, घटनेची तत्व म्हणून आपण त्याचा बोलत बोलत असतो, पण खूपदा त्याचा खरंच पुढे जाऊन विचार करतो का ह्याचाही आपण विचार करण्याची गरज आहे. प्रज्ञा म्हणजे नेमकं बाबासाहेबांना काय म्हणायचं होतं? प्रज्ञेबद्दल बोलत असताना किंवा प्रबुद्ध भारत सारखं पाक्षिक सुरू करत असताना बाबासाहेबांची अशी इच्छा होती की इथल्या सगळ्या जनतेने प्रज्ञावंत व्हावं. प्रज्ञावंत होणं ह्याचा अर्थ केवळ शैक्षणिक डिग्र्या घेणं, मोठमोठी पदं मिळवणं हा नाहीये, तर परिस्थितीचा सारासार विचार करणं, परिस्थिती समजून घेणं, आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविषयी डोळस राहणं, समाजामध्ये जे काही बदल घडतायत, आर्थिक बदल जे घडतायत, जे कायदे बदलतायत, जे रोजच्या रोज वेगवेगळे नियम बदलतायत, ते सगळे नियम इथल्या जनतेच्या, वंचित जनतेच्या आयुष्यावर उठणारे कसे आहेत हे जेव्हा आपण समजून घेतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपण प्रज्ञावंत होण्याचे मार्ग काढत असतो. केवळ घोषणा देऊन हे प्रज्ञावंत होणार नाही, तर घडणाऱ्या घटनेकडे आपण डोळसपणे घडलं पाहिजे. आणि औपचारिक शिक्षण हा दिशेने त्या जाण्याच्या दिशेने जाणारा एक टप्पा आहे, ते अंतिम ध्येय नाही. औपचारिक शिक्षण हा आपला हक्क आहे, कारण औपचारिक शिक्षणातनं, व्यावसायिक शिक्षणातनंच आपण इथली जातीवर आधारित जी काही वर्णरचना आहे, जातीवर आधारित जी काही व्यवसायाची रचना होती ती आत्तापर्यंत संपूर्णपणे मोडून काढली आहे. पण डोळसपणे जगण्यासाठी, डोळसपणे समाजकारण करण्यासाठी, डोळसपणे राजकारण करण्यासाठी त्याच्या पलीकडे सुद्धा जाऊन आज काय घडतंय त्याचा विचार करण्याची गरज आहे. आज परिस्थिती अशी निर्माण केलेली आहे की एखादा प्रस्थापित समाज स्वतःचं वर्चस्व टिकवण्यासाठी, एखादा सत्ताधारी समाज, मी केवळ पक्ष म्हणत नाहीये, पण सत्ताधारी समाज, प्रस्थापित वर्ग हा इथल्या प्रत्येक प्रमुख पक्षामध्ये, प्रत्येक प्रमुख राजकीय आघाडीमध्ये आहे आणि तो समाज आपला वर्चस्व टिकवण्यासाठी कायमच वंचितांना वंचितच ठेवण्याचे वेगवेगळे खेळ करत असतो, त्यांना दाबत असतो, त्यांच्यावर अन्याय करत असतो. त्या सगळ्यातनं बाबासाहेबांनी घटनेमध्ये आपल्याला खूप अधिकार आणि स्वातंत्र्य आणि तसंच संरक्षण देऊन आपल्याला एक मार्ग दाखवला. शिक्षणाद्वारे आपण अनेक गोष्टी मोडून काढल्या आणि तरी सुद्धा ज्या शिक्षणाद्वारे आपण प्रगती केली ते शिक्षण आपला आवाक्या बाहेर नेऊन ठेवण्याचं काम इथे चाललंय. समाजशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की कुठल्याही सत्ताधारी समाजाला खा-, खात्री असते की ज्यांना आपण दाबतोय, ज्यांना आपण टाचेखाली चिरडतोय ते कधी ना कधीतरी आपल्या विरुद्ध उभं राहून बंड करतील. मग त्यांचे वेगवेगळे पर्याय सुरू होतात, ते त्यांचे बंड मोडून काढण्याचे पर्याय सुरू होतात. मग त्याच्याकरता त्यांची वेगवेगळ्या पद्धतीची सेना असते, पोलीस यंत्रणेचं दमन करणं वापरलं जातं. माझ्या आधी बोलताना सुजातनी ज्या सगळ्या तरुण आंबेडकरी युवकांची नावं घेतली त्यांच्या कोणाच्याही अन्यायाच्या पाठीमागे व्यवस्था त्यांच्या बाजूने उभं राहिली नाही, तर अन्याय करणाऱ्यांच्या बाजूने उभं राहिली, हे आपण त्याच्यामध्ये पाहिलंय. त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन त्याच्यामध्ये हत्यार असतं ते धर्माचं, धर्मांधता बनवण्याचं, जातीयतेचं विष सगळ्यांच्या मनामध्ये कालवण्याचं, आणि सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे माणसाचा विचार करण्याचा मेंदूच बंद करून टाकायचं. आणि तो मार्ग असतो शिक्षणाचा. शिक्षणातनं एकदा तुम्ही विचार करण्याची शक्ती वा काढून टाकली, प्रश्न विचारण्याची शक्ती काढून टाकली, व्यवस्थेच्या बद्दलची उत्तरं शोधण्याची शक्ती काढून टाकली की आपोआप लोक प्रश्न विचारण्याचंच बंद होतात. आणि आत्ताचं भाजपचं जे राजकारण आहे ते मुळामध्ये पुढच्या पिढीचा मेंदू बंद करून टाकण्याचं राजकारण आहे आणि त्याच्या विरुद्धचा संघर्ष हा आपला सगळ्यात मोठा सांस्कृतिक संघर्ष राहणार आहे.
हा संघर्ष सोपा नाहीये, हा संघर्ष खूप कठीण आहे. त्यामुळे प्रज्ञा या शब्दाचा अर्थ करून करून घेतला पाहिजे. करुणा ही सर्व वंचितांना वंचितांबद्दलचं करुणा ही आपल्याबरोबर असली पाहिजे. या मार्गावर पुढे जाताना समता हा केवळ भाषणात वापरण्याचा शब्द नाहीये, तर माझ्या रोजच्या जीवनामध्ये मी समतेचं आचरण करतोय की नाही, करतेय की नाही, अगदी माझ्या घरापासून हा विचार करण्याची गरज आहे. आणि या सगळ्या मार्गावर जात असताना आपण एकट्या दुकट्याने नेऊन चालवणार नाहीये, तर धार्मिक पातळीवरती, राजकीय पातळीवरती, सामाजिक पातळीवरती आपण जर एक राहिलो, आपलं ऐक्य राहिलं, आपला एकमुखी आवाज राहिला, तरच कुठेतरी या व्यवस्थेला आपण तोंड देऊ शकणार आहोत. आपलं काय होतं, आपल्यातलेच काही लोक अतिशय विद्वान त्यांनी आपला बौद्धिक भेद करण्यावरती सोडलेले असतात. ते वेगवेगळ्या पद्धतीची आपल्यासमोर भाषणं करतात, वेगवेगळे मुद्दे मांडतात आणि आपण त्याच्यामध्ये वाहवत जातो. आज गरज आहे ती ह्या व्यवस्थेला तोंड द्यायचं असेल तर सगळ्या समाजाने एकमुखांनी एकत्र राहण्याची आणि सर्व प्रस्थापित समाजाला आणि त्यांच्या वंचितांना दाबण्याच्या नीतीला विरोध करण्याची गरज आहे. आणि तोच खरं म्हणजे आपला धम्माचा लढा पण आहे, कारण तथागतांनी दिलेली दीक्षा ही कायमच अन्यायाविरुद्ध लढण्याची दिलेली दीक्षा होती, अन्याय सहन करण्याची नव्हती. आणि तोच आपला पुढचा जीवन मार्ग असल्याने एवढं बोलून मी आपली रजा घेते. जय भीम, नमो बुद्धाय.